नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती तसेच मकर संक्रांतीनिमित्त दिव्यांग अंध बांधवांसाठी मायेचा हात. श्रद्धा, सेवा आणि माणुसकीचा संगम. अंध बांधवांसाठी मकर संक्रांतीला मायेचा ओलावा. अहिल्यानगर. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती तसेच मकर संक्रांतीच्या पवित्र पर्वावर अहिल्यानगर येथील राजमाता जिजाऊ अंधोजन मंडळ येथे एक भावस्पर्शी सामाजिक उपक्रम पार पडला. दिव्यांग अंध बांधवांना आधार, सन्मान व दिलासा मिळावा या उदात्त हेतूने किराणा किट वाटपाचा कार्यक्रम भक्तिभाव आणि सेवाभावाच्या वातावरणात संपन्न झाला. या उपक्रमाचे आयोजन अंधोजन मंडळाचे अध्यक्ष संभाजी भोर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे चिरंजीव उद्योजक सनी भोर आणि सामाजिक कार्यकर्ते नंदूभाऊ शेळके यांच्या वतीने पुढाकारातून करण्यात आले. गरीब व गरजू अंध बांधवांना 10 ते 15 अत्यावश्यक किराणा किट वितरित करण्यात आली. ही मदत केवळ वस्तूंची नव्हे, तर मायेची, आधाराची आणि आत्मविश्वास देणारी ठरली. अहिल्यानगर मराठा पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब काळे यांच्या शुभ हस्ते किटचे वाटप करण्यात आले. यावेळी अंधोजन मंडळचे अध्यक्ष संभाजी भोर, उपाध्यक्ष गोरख दलंदळे, राजेंद्र फलके, संजय घुमटकर तसेच पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन बाळकृष्ण काळे, संचालक ज्ञानेश्वर अनभुले, द्वारकाधीश राजे भोसले, सचिव अशोकराव वारकड व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमासाठी मराठा पतसंस्थेने आपला सामाजिक बांधिलकी दाखवत मोफत हॉल उपलब्ध करून दिला, ज्यामुळे या सेवा कार्याला अधिक बळ मिळाले. कार्यक्रमाच्या शेवटी चहा नाश्त्याच्या स्नेहभोजनात सर्वांनी सहभागी होत आनंद साजरा केला. अंध बांधवांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान, डोळ्यांत दिसणारा कृतज्ञतेचा भाव आणि वातावरणात पसरलेली सकारात्मक ऊर्जा या सर्वांनी हा क्षण अविस्मरणीय केला. श्रद्धा, सेवा आणि मानवतेचा संगम असलेला हा उपक्रम समाजासाठी एक उज्ज्वल दीपस्तंभ ठरला. समारोप प्रसंगी अंधोजन मंडळाचे अध्यक्ष संभाजी भोर यांनी सर्व मान्यवर, देणगीदार आणि उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानत, दिव्यांग अंध बांधवांच्या सेवेसाठी समाजातून मिळणारा हा प्रतिसाद आम्हाला नवी ऊर्जा देणारा आहे. ही माणुसकीची साथच आमचे खरे भांडवल आहे, असे भावनिक शब्दांत सांगितले. न्यूज रिपोर्ट, झहीर सय्यद, संपादक, ALAMGIR NEWS.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय काळेसाहेब. काळेसाहेब हे माझे जवळजवळ 15 ते 20 वर्षाचे मित्र आहेत. म्हणजे इरिगेशन मध्ये ते डीएम म्हणून होते. आधी ARDला लागले, ARDला होते, नंतर ते सर्कलला गेले, सर्कलवरून उजून ARDला आले. त्यांनी मला इतकं सहकार्य केलं पहिल्यापासून की त्यांचे मित्र साठेराव साहेब, गुंडराव साहेब हे इरिगेशन मधल्या लोकांनी इतकं सहकार्य केलं. अंध व्यक्ती असून मी मला खुर्च्या विणायच्या कामामध्ये त्यांनी जे मला म्हणजे माझ्याजवळ काहीच नव्हतं, पैसा नव्हता, काहीच नव्हतं, पण सगळं त्यांनी पैसा पाणी देऊन हे करून मला काम करून घेतले माझ्याकडून. आणि मला जे काही मोठं केलं, माझ्या मुलाला आज म्हणजे तो एक 5-6 त्याच्याजवळ हे आपले क्रेन आहे, त्या क्रेनवर ते सुपा MIDC मध्ये काम करत असतो. तर ते मी एक पहिलं फक्त त्याला क्रेन घेऊन दिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते भरपूर त्यांनी एका क्रेनचे 6 क्रेन केले. अशा पद्धतीचं रावसाहेबांचं मी किती कौतुक केलं, टाळ्या वाजवायला गेलं. रावसाहेबांचं किती बी कौतुक केलं तरी थोडंच आहे. तर असे अध्यक्षस्थान आज काळेराव साहेबांना मिळालं दिलं. तर मी या म्हणजे अंधांचे गोरख जरंदले आणि बाकीच्या अंधांचे आभार मानतो. आणि आम्ही जे काय करतो साहेब, रावसाहेब, अंधांसाठी मी जे काय काम करतोय, हे काम कसं करतोय की हे संस्थेला जर तुम्ही दान दिलं तर संस्था निमी ठेवते आणि निमी देते. तसं इथंही नाही, जे काही दान येतं ते तुमच्या हातूनच तुम्ही त्या अंध लोकांच्या पदरामध्ये टाकून देता. असं मी म्हणजे काही ठेवणं किंवा काही घेणं, जे काही खर्च होतो तो खर्च आम्ही मात्र सगळे वाटून घेतो. काय येईल खर्च 100-100 150-150 रुपये येतील, तो खर्च वाटून घेतो. आणि ते जे काही दान येतं ते दान खरोखर ह्या अंध लोकांच्या ह्याच्यामध्ये जातं. आज खरोखर सय्यद साहेबांनी फोन केल्याबरोबर ते सुद्धा ताबडतोब आले. 5 मिनिटात आलो म्हणल्याबरोबर 5 मिनिटात आले. आणि जोशी साहेब, पत्रकार जोशी साहेब सुद्धा काल रात्री फोन झाला, ते सुद्धा वेळ 12 म्हणजे 12 वाजताच इथं आले. तर मी सगळ्यांचं या पतसंस्थेच्या मॅनेजरचं आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचं एवढी नावं घेता येणार नाही मला, तर मी अंध असल्यामुळं आणि नाव आपण हे केले नाही, तर त्यांचे सुद्धा मी आभार मानतो, कौतुक करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्ताने अंधमंच या संघटनेला एक दिवसाचा किराणा देण्याचं काम आमच्या वतीने आणि आमच्या हस्ते करण्यात आलं. त्याबद्दल मी त्या अंधमंचाचे मनापासून आभार मानतो. आणि याही पुढे अशीच काही मदत या अंधमंचाला लागली तर आमची पतसंस्था, आमचे संचालक मंडळ हे नेहमी त्या अंध मंचाच्या आणि अध्यक्षाच्या पाठीमागे राहतील अशी मी आमच्या संचालक मंडळाच्या वतीने आणि मराठा सेवा नागरिक पतसंस्थेच्या वतीने, मराठा सेवा संघाच्या वतीने हे आश्वासन देतो आणि थांबतो. त्यांच्या भावी कार्यास भोर हे माझे फार जुने मित्र आहेत. मी ज्यावेळेस इरिगेशन मध्ये काम करत असताना ही व्यक्ती आमच्याकडे नेहमी वारंवार यायची आणि म्हणायची, मला काहीतरी काम द्या, काम द्या. आम्ही त्यांना काम द्यायचो, खुर्च्या खुर्च्या विणायचो. ही व्यक्ती अंध असून आम्ही विचारलं, हे कसे काय खुर्च्या विणणार? तर ही व्यक्ती अंध असून ते काम डोस लोकांना डोस लोकांकडून काम करून घ्यायची, एवढी त्यांची कला होती. आणि ते डोस लोकांकडून ते चांगल्या प्रकारचे काम करून द्यायचे आणि त्यांचा मोबदला शासनामार्फत आम्ही वैयक्तिक देत नव्हतो, पण शासनामार्फत ज्या योजना असतील, शासनाचे काही नियम असतील, नियमाला अधीन राहून आम्ही त्यांना ते वेळोवेळी काम देत असतो. माझे मित्र गुंडराव साहेब होते, हे सुद्धा नारायणगावला होते. त्यांनी सुद्धा नारायणगावपर्यंत त्यांना कामं दिली, पुण्यामध्ये सुद्धा कामं दिली आणि नगर जिल्ह्यामध्ये साठे साहेब असतील, मी असेल, आम्ही या माध्यमातून त्यांना वेळोवेळी काम देत होतो. आणि त्या माध्यमातून त्यांनी इतकी चांगले कामं केले. विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे हे भोर मी ज्या शाळेत लहान असताना कुस्ती खेळत होते. मी ज्यावेळेस गावात होतो, आमच्या गावात हगामाला कुस्ती खेळायला यायची आणि यांची आवर्जून कुस्ती गावात आमचे काही पैलवान मंडळी असतील किंवा का नेते मंडळी असतील, हे कारभारी मंडळी त्याची कुस्ती लावायची. आम्ही आवर्जून अशी कुस्ती पाहायचो. हे भोर इतके त्यांच्या हातात हात दिला, पैलवानचा हात दिला का ते पैलवान सोडत नव्हते. चितपट कुस्ती होईपर्यंत पैलवान सोडत नव्हते. डोळे शक्तीवर कुस्ती खेळायची. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, ह्या माणसाने लहानपणापासून कष्ट करून चांगलं काम केलं आणि त्यांचा मुलगा सुद्धा चांगल्या व्यवसायामध्ये उतरलाय. त्यांनी आताच सांगितलं की त्याला एक मी काय क्रेन घेऊन दिलं आणि त्या एका क्रेनचे त्यांनी आज 6 क्रेन केलेत. हे खरंच त्यांच्यासारखं, त्यांच्याकडून आदर्श घेण्यासारखं हे काम त्यांनी केलेलं आहे. याही पुढे त्यांनी अशीच प्रगती करावी आणि त्यांनी आज समाजासाठी, त्यांच्या आंदोलकांसाठी याही पुढे असंच काम चालू ठेवावं अशी मी आमच्या पतसंस्थे वतीने आणि सर्व संचालक मंडळ त्यांना विनंती करतो आणि आज थांबतो.
सुस्वागतम, सुस्वागतम. आज अंधजन मंडळ अहिल्यानगर या संस्थेच्या वतीने नगर शहरातील 10 गरजूवंत अंधांना संक्रांतीनिमित्त आणि राजमाता जिजाऊ साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज आपण किराणा किटचे वाटप करणार आहोत. विशेष म्हणजे ह्या किराणा किट वाटपासाठी आजपर्यंत आमचे संस्थेचे जे अध्यक्ष आहेत संभाजी भोर हे वेगवेगळ्या डोनर कडून किराणा वगैरे गोळा करून अंध लोकांना वाटत होते. परंतु आज अशी परिस्थिती आहे की त्यांचा जो मुलगा आहे तो मोठा उद्योजक झालेला आहे. त्यांच्या मुलाने स्वतः खर्च करून आज 10 ते 12 हजार रुपये खर्च करून या 10 गरजू अंधांना हा किराणा वाटपाचा कार्यक्रम इथं केलेला आहे. या कार्यक्रमासाठी मराठा पतसंस्थेचे जे चेअरमन आहेत काळे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत. तसेच जे पत्रकार बंधू आहेत जोशी साहेब आणि सय्यद साहेब हे देखील उपस्थित आहेत आणि संस्थेचे जे अध्यक्ष आहेत संभाजी भोर हे देखील इथं उपस्थित आहेत. तर मी सर्वांच्या वतीने संभाजी भोर यांचे आणि त्यांचा जो मुलगा आहे सनी भोर आणि त्यांचे मित्र नंदकुमार शेळके या दोघांचंही खूप खूप आभार मानतो की असंच आम्हाला सहकार्य त्यांच्याकडून नेहमी होत राहो ही नम्र विनंती. यानंतर भोर आपले मनोगत व्यक्त करतील.